Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण पाहत आलो आहोत की स्वर आणि स्वरांचे विविध प्रकार. ओके, म्हणजे स्वरांच्यामध्ये दोन स्वर असतील, एक स्वर दुसरा स्वर. या स्वरांमध्ये या स्वरांपासून जो एक नवीन स्वर तयार होणार आहे त्याला म्हणायचं स्वरसंधी. जशी स्वरसंधी असते तसेच व्यंजनसंधीही असते. व्यंजनसंधी कशी होते, कशा प्रकारे होते, त्याच्या काय कंडिशन्स आहेत किंवा त्याचे काय नियम आहेत, त्याचे किती नियम आहेत, त्याचे किती प्रकार आहेत, ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत उदाहरण आणि स्पष्टीकरणासह. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi. व्यंजनसंधीची व्याख्या काय म्हणते नेमकी याविषयी तर पहा. व्यंजनसंधी, व्यंजनसंधीला व्यंजनला आपण हल म्हणतो, मग अशा व्यंजनसंधीला सुद्धा आपण काय म्हणायचं, हलसंधी असं म्हणायचं. मग ही व्यंजन म्हणजेच हलसंधी नेमकी काय म्हणते तर बघा, जेव्हा जवळजवळ येणारे जे दोन वर्ण आहेत त्या दोन्ही वर्णांपैकी दोन्ही व्यंजने काय असतील, दोन्ही व्यंजने असतील. ते दोन वर्ण काय असतील, दोन्ही व्यंजने असतील. किंवा किंवा पहिला वर्ण व्यंजन असेल आणि दुसरा वर्ण हा काय असेल, स्वर असेल, तर त्याला म्हणायचं व्यंजनसंधी म्हणजेच हलसंधी. म्हणजेच यामध्ये या व्याख्येमध्ये काय आहे, दोन नियमाने सांगितलेलं आहे. कसं की जवळ दोन वर्ण येणार आहेत. ओके, हे जवळ दोन वर्ण येणार आहेत, हे शब्द असणार. आपल्याला माहित आहे संधी म्हणजे काय, की दोन शब्द जोडण्यासाठी तो वर्ण काय असतो, संधी म्हणजेच दोन वर्णांची जोडणी. ओके, मग ही संधी होत असताना काय होणार आहे, ते दोन वर्ण काय असणार आहेत, एकतर दोन्ही व्यंजने असणार आहेत आणि किंवा पहिला वर्ण हा व्यंजन असेल आणि दुसरा वर्ण हा काय असेल, स्वर असेल. आणि त्याचं एक सूत्र आहे, आपल्याला ते माहीत आहे. ओके, ते सूत्र काय म्हणतं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, ओके, मग दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण, ओके, या ठिकाणी हा एक, मग असे दोन वर्ण येणार ज्याची की जोडणी होणार, ओके, संधी होणार. मग हे दोन वर्ण काय असणार आहेत, एकतर दोन्ही व्यंजने असणार आहेत, म्हणजेच कसं व्यंजन, इथे व्यंजन प्लस व्यंजन असेल, असा वर्ण असेल की दोन्हीही व्यंजने वर्ण असतील. किंवा दुसरा नियम म्हणतो की पहिला वर्ण व्यंजन असेल आणि दुसरा वर्ण स्वर असेल, म्हणजेच कसं पहिला वर्ण व्यंजन असेल किंवा दुसरा वर्ण स्वर असेल. ओके, म्हणजे या ठिकाणी या दोन कंडिशन्स आपल्याला पाहायला मिळतात की यामध्ये पहिला वर्ण व्यंजन दुसरा वर्ण व्यंजन असू शकतो किंवा पहिला वर्ण व्यंजन आणि दुसरा वर्ण स्वर असू शकतो. जेव्हा अशी वर्ण अशा नियमांमध्ये आलेले वर्ण हे काय केले जातात, संधी केले जातात, ते वेगवेगळ्या सं व्यंजन संधीच्या प्रकारामध्ये. ओके, I hope he concept समजली तुम्हाला. ओके, चांगल्या प्रकारे समजण्यासाठी आपण उदाहरण पाहू, उदाहरणाने अजून चांगल्या प्रकारे समजेल. उदाहरणा थ्रू आपण या व्याख्येचा उलगडा करून पाहू की नेमकी कन्सेप्ट काय म्हणते. तर पहिला पाहिलेलं की दो जवळ येणारे दोन वर्ण हे काय असतील, दोन्ही व्यंजने असतील. आता त्याचं उदाहरण पाहू की काय असणार आहे मग त्याच्यामध्ये व्यंजन प्लस व्यंजन हे हा नियम असणार आहे, म्हणजे हा सूत्र असणार आहे. म्हणजेच असे दोन वर्ण येणार की जे काय असणार आहेत, दोन्ही वर्ण काय असणार आहेत, व्यंजन असणार आहेत. फॉर एक्झाम्पल पाहून समजून घेऊया. ओके, बघा उदाहरण आहे की विपद, विपद प्लस काल. ओके, मग आपली आपला जो संधीचं सूत्र आहे तो काय म्हणतो की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे, द. कसा आहे, हलंत the. Okay, मग दुसरं म्हणतं की दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कसा आहे, क. ओके, मग या ठिकाणी हे काय झाले, द आणि क हे काय आहे, हे पण एक काय आहे, व्यंजन, आणि क पण काय आहे, व्यंजन. ओके, मग असे व्यंजन प्लस व्यंजन काय होणार आहे, व्यंजन संधी होणार आहे. ओके, ही कन्सेप्ट क्लिअर इथे. ओके, आता याच्या पुढचं पाहू. तर या दच्या ठिकाणी काय होणार आहे, त, आणि हा क जशाच तसा आपण खाली घेतला. ओके, मग यामध्ये या दोघांची संधी काय झाली, आता इथे हलंत त आहे म्हणून इथे अर्ध त आणि क आपण जशाच तसं जोडू. ओके, मग हे झालं क. मग ही संधी कशी झाली, तर विपद, विपद प्लस काल, तर याची संधी काय झाली, विपद काल. ओके, मग हा का कसा आला ते तका, तर या ठिकाणी हा नियम आपल्याला हे सांगतो की हे व्यंजनाची प्रथम व्यंजन संधी आहे, हे पुढचे प्रोसेस थ्रू. ओके, की दच्या ठिकाणी त कसं आलं हे आपण आपल्या नियमांथ्रू व्यंजनाचे विविध जे प्रकार आहेत त्यामध्ये आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. पण या अगोदर तुम्हाला फक्त इथे ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायची आहे की आपल्याला व्यंजन प्लस व्यंजन म्हणजे असे दोन वर्ण येणार आहेत जे की काय असणार आहेत, व्यंजन असणार आहेत. ते कुठे, या ठिकाणी. ओके, म्हणजे इथे पण व्यंजन आणि इथे पण व्यंजन असे दोन वर्ण जे की काय असणार आहेत, व्यंजन असणार आहे. मग त्यांची पण काय होणार आहे, व्यंजन संधी होणार आहे. ओके, दुसरी कन्सेप्ट बघा की पहिला वर्ण व्यंजन किंवा पहिला वर्ण व्यंजन व दुसरा वर्ण स्वर असेल त्या ठिकाणी ते काय असेल, व्यंजन संधी असेल. म्हणजेच या ठिकाणी हे सूत्र तयार होईल की पहिला वर्ण व्यंजन असेल आणि दुसरा वर्ण स्वर असेल, हे सूत्र तयार होईल. ओके, लक्षात ठेवण्यासाठी मग याचं उदाहरण पाहू की नेमकं हे कसं या ठिकाणी येणार आहे. तर पहा उदाहरणार्थ सत प्लस आचार. मग आपली संधीचं सूत्र काय म्हणतं की पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण हलंत त आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण कोणता आहे, आ. मग या ठिकाणी हे काय आहे, त काय आहे, हलंत त व्यंजन. ओके, आणि हे जो आ आहे तो काय आहे, स्वर.
क्लिअर? म्हणजे या स्टेपमध्ये तुमची ही कन्सेप्ट क्लिअर व्हायली की व्यंजन प्लस स्वर हे कसे येणार ते. ओके, आता या ठिकाणी आपण हा हलंत तर इथून घेतला आणि हा आ हा स्वर इथून घेतला, म्हणजे हे काय व्यंजन प्लस स्वर इथे ही संकल्पना तयार होते. ओके, मग या ठिकाणी तचं काय झालं, हलंत the plus uh. Okay, जशाच तसा घेतला आ. ओके, मग सत प्लस आचारची संधी काय झाली तर स दा चा र, कारण द मध्ये आपण स्वर मिसळवलं. ओके, मग इथे काय झालं, व्यंजन प्लस स्वर, कोणती कन्सेप्ट झाली हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की व्यंजन प्लस स्वर म्हणजे यापासून काय तयार होणार आहे, तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, मग या ठिकाणी जो सत प्लस आजार सत प्लस आचार आहे त्याची संधी काय झाली, सदाचार. ओके, तर यामध्ये ही कन्सेप्ट क्लिअर झाली की इथे व्यंजन प्लस स्वर हे कशा पद्धतीने येणार आहेत ते. ओके, पहिल्या नियमात आहे की व्यंजन प्लस व्यंजन हे व दोन वर्ण येणार आहेत किंवा व्यंजन प्लस स्वर असे दोन वर्ण येणार आहेत. मग अशा दोन वर्णांपासून काय होणार आहे, व्यंजनसंधी किंवा या व्यंजनसंधीलाच हलसंधी असे म्हणतात. ओके, I hope तुमची ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. तर आता आपण पाहणार आहोत व्यंजनसंधीचे विविध प्रकार.